Breaking news. Georai शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले होते. ते आज जिल्हाधिकारी कार्यालय यांनी काढलेल्या आदेशानुसार गेवराई नगर परिषदेने या आदेशाचे पालन करून गेवराई शहरातील दोन्ही बाजूनी असलेले अतिक्रमण नगर परिषद कार्यालयाच्या पथकाने काढण्यात आले आहेत. सदर ही कारवाई सकाळपासूनच सुरू झाली होती. या कारवाईला मोठ्या प्रमाणात यश आलं आहे. हे अतिक्रमण काढ काढल्याबद्दल नगर परिषदेचे लोक, नागरिक नगर परिषदेच्या कर्मचाऱ्याला धन्यवाद देत आहेत. ही कारवाई जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार करण्यात आली आहे. ही कारवाई नगर परिषद गेवराईच्या भरा भरारी पथकाने केली आहे. ही कारवाई पंचायत समिती परिसर, जुने बसस्टँड नगर, नवीन बसस्टँड, जालना बीड रोडवर करण्यात आली आहे. सदरील कारवाई मोठ्या प्रमाणात करण्यात आली आहे. हे दृश्य आपण पाहू शकता.
है पण जम लेंगा समझेगा हमको ये तोड़ के जाने पालिका का तोड़े. या थांबा या.